जमीन क्षारमुक्त करण्याचं काम उत्कृष्ट तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांचं प्रतिपादन कवटे येथील अडीचशे एकरावर मुख्य पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ जमिनी क्षारपळ बनल्यामुळे शेतकऱ्यांची आजची परिस्थिती बिकट झाली आहे क्षारपळ जमिनीमुळे उत्पादनात घट झाली आहे त्यामुळे कसदार जमिनीचं महत्व शेतकऱ्यांनी समजून घ्यावं उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या माध्यमातून जमीन क्षारमुक्त करण्याचं काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं सुरू आहे गणपतराव पाटील यांनी क्षारपड मुक्तीचा हा पॅटर्न तालुक्यात राबवावा व शेतकऱ्यांनीही या कार्याला सहकार्य करावं असं आवाहन तहसीलदार अनिल कुमार हेडकर यांनी केलं कवठे गुलंद येथील अडीशे पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ तहसीलदार अनिल कुमार हेडकर श्री दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला शेतकरी सहकारी क्षारपड जमीन सुधारणा सहकारी संस्था मर्यादित मळा कवठे गुलंदच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले चाळीस पन्नास वर्षापासून ज्या जमिनी क्षारपाड होत्या अशा जमिनीमध्ये क्षारपाड मुक्तीचं काम झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक फायदा आज अत्यंत विचारानं आणि सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संयुक्तिक पद्धतीनं शेती करण्याची गरज आहे लहान मोठ्या शेतकऱ्यांनी विचार करून एकत्रित येऊन एकाच वेळी शेतीची सर्व कामं नियोजनबद्ध रितीनं करण्याचा प्रयत्न करावा त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे कारखाना चालवण्यासाठी अनेक अडचणी येत असून आगामी काळात उचतोड मजूर मिळणार नाहीत त्यामुळे मशीननच उचतोडणी करावी लागणार आहे कारखान्याच्या आगामी काळात शेतकऱ्यांचं प्रबोधन येणार असून सर्वांगाने विचार करून आणि पुढची दृष्टी उत्पादन कसं वाढवता येईल या दृष्टीनं सातत्यानं कारखाना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत राहील चारपड मुक्तीच्या कामांमध्ये काम संपेपर्यंत मी तुमच्या सोबत असेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या क्षारपण मुक्तीच्या दत्त पॅटर्नला केंद्र सरकारचे कॉपरेट मिळाले या पॅटर्नमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन आलं असून या चळवळीमुळे आता हमरस्ता तयार झाला असल्याचं सांगितलं राजाराम रावण यांनी मनोगत व्यक्त केलं स्वागत व प्रास्ताविक अविनाश कदम यांनी केलं तर सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केलं आभार सरपंच प्रमिला जगताप यांनी मांडले प्रारंभी स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला यावेळी संचालक विश्वनाथ माने कार्यकारी संचालक एम व्ही पाटील सचिव अशोक शिंदे मंडल अधिकारी अमित कुमार पडळकर विविध संस्थांचे पदाधिकारी शेतकरी उपस्थित होते या कार्यक्रमानंतर तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी शेळशाळ येथील महिलांनी सुरू केलेल्या देशी वान बीज बँकेस भेट देऊन महिलांच्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि शुभेच्छा दिल्या बीज बँकेच्या महिलांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून बीज बँकेबद्दल विस्तृत माहिती दिली शिरोळ प्रतिनिधी मराठी एस न्यूज अत्यंत विचारानं शेती करण्याची गरज आहे संयुक्तिकपणे विचार करण्याची गरज आहे आता कारखाना चालवत असताना आमच्यासमोर अडचणी भरपूर ऊस तोडण्यासाठी जे फडकरी आहेत ते पुढं फडकरी मिळतील का नाही याची शंका आहे म्हणून पुढच्या काळामध्ये सर्व अंगाने मशीननंच ऊस तोडण्याची गरज राहणार आहे म्हणून शेतकऱ्याने विचार करून आपला आपला भाग एकाच वेळा कशी लावण करता येईल अर्धा एकर एकरवाला देखील एकत्र येऊन कशी लागण करता येईल हे सर्वाचं प्लॅनिंग करून जाण्याची दृष्टी ठेवायला लागणार आहे कारखान्याच्या माध्यमातन काही दिवसाला तर हे प्रबोधन करण्याची दृष्टी आम्ही शेतकऱ्यांच्या समोर ठेवणार आहे कारण आता इथून पुढं माणसं मिळणं मुश्किलच होणार आहे सगळ्या अंगाने तुम्हाला मशीनननं तोंडी करायला लागणार आहे भरणी मशीननं करायला लागणार आहे लागण देखील मशीननं करायला लागणार आहे म्हणून तुम्हाला सगळ्या अंगाने विचार करून पुढची दृष्टी ठेवून आपली जमीन शाबूत ठेवून उत्पादन कसं वाढवता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवायला पाहिजे आणि कारखाना सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करण्याची दृष्टी आम्ही ठेवू एवढंच या ठिकाणी सांगतो तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हे काम पूर्वजपर्यंत मी सातत्यानं तुमच्याबरोबर एवढं सांगतो मी थांबतो नमस्कार